नमस्कार मित्रांनो, YouTubeच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भारतातील सर्वात अग्रगण्य कंपनीचा अट्रॅक्टिव्ह बायनरी प्लॅन स्टडी करणार आहोत. प्रत्येक नेटवर्क मार्केटिंग लीडरचं एक स्वप्न असतं की त्यांना एखादी लॉंग टर्म साठी भरवशाची चांगला प्लॅन, चांगलं प्रोफाईल आणि चांगलं प्रोडक्ट, रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट असणारी कंपनी जॉईन करायची असते. परंतु त्यांना प्रत्येक वेळी चांगली कंपनी मिळतेच असं नाही. परंतु आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय चांगला बायनरी प्लॅन मी घेऊन आलेलो आहे. तर व्यवस्थित बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक एक स्लाइड, एक एक लाईन या व्हिडिओची अत्यंत महत्वाची आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर इमिजिएटली चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर सुरुवात करूया कंपनीचं नाव. कंपनीचं नाव आहे WeRmore Solutions Private Limited. सांगायला आनंद होतोय की कंपनीने ऑलरेडी 4 वर्षांपेक्षा जास्त कालावधी कंप्लीट केलेला आहे. 4 वर्षांपेक्षा जास्त काळापासून कंपनी संपूर्ण भारतभर काम करत आहे आणि कंपनीचे 60,000 पेक्षा जास्त डिस्ट्रीब्युटर्स महिना 5,000 ते 5 लाख रुपये कमवत आहेत. आता या कंपनीचा प्लॅन आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. कंपनीचं हेड ऑफिस आहे ठाणे या ठिकाणी आणि रिजनल ऑफिस आहे नाशिक या ठिकाणी. कंपनीचे जे फाउंडर्स आहेत ते आहेत विकास गोपाळ सर आणि को फाउंडर आहेत प्रिया कड मॅडम. कंपनीचे जे फाउंडर आहेत विकास गोपाळ सर यांना महाराष्ट्र शासनाचा पॅडमॅन हा पुरस्कार देखील मिळालेला आहे. तसे तर या कंपनीला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु त्यातला maharashtrachapadman हा सर्वोत्कृष्ट पुरस्कार आपल्या कंपनीच्या CMD ना मिळालेला आहे. मित्रांनो, कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्या 2 कॅटेगरी आहेत. पहिलं म्हणजे महिलांच्या मासिक पाळीतील प्रोडक्ट्स म्हणजेच सॅनिटरी नॅपकिन. महिलांना मासिक पाळीमध्ये बरेच वेगवेगळे प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात. आता या प्रॉब्लेम्स मधून त्यांना बाहेर काढण्यासाठी किंवा अँटी कॅन्सर मिशन हातात घेऊन कंपनीने हे जागतिक दर्जाचे प्रोडक्ट्स महिलांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आता यामध्ये Pro-wings आणि प्रोलायनर हे अत्यंत महत्वाचे प्रोडक्ट्स आहेत. या प्रोडक्ट्सचे फायदे आणि त्याचे सर्व माहिती तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये आम्ही ऑलरेडी चॅनलवरती दिलेले आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे, ती नक्की तुम्ही बघा. आता आपण थेट जाऊया कंपनीच्या दुसऱ्या कॅटेगरीच्या प्रोडक्ट्स मध्ये. ते आहेत Nutraceutical products. तर मित्रांनो, पहिली कॅटेगरी होती सॅनिटरी नॅपकिन प्रोडक्ट्स आणि दुसरी कॅटेगरी आहे न्यूट्रासिटिकल प्रोडक्ट्स. आता याच्यामध्ये personal care, skin care, health care आणि वेगवेगळ्या डिसिजेस बद्दल बरेचसे प्रोडक्ट्स आहेत. या प्रोडक्टची माहिती देखील तुम्हाला आम्ही एका सेपरेट व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता या प्रोडक्टचे फायदे, त्यांचे फीडबॅक, याचे व्हिडिओज म्हणजे टेस्टिमोनियल व्हिडिओज आपल्या WeRmore Solutions Priya Patil या महत्वाच्या युट्यूब चॅनलवरती ऑलरेडी उपलब्ध आहेत. ते व्हिडिओज तुम्ही जाऊन बघू शकता, चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. आता कंपनीचे बरेचसे जॉईनिंगचे किट आहेत. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं कसलंच बंधन नाहीये. न्यूट्रासिटिकल प्रोडक्ट्स किंवा महिलांचे सॅनिटरी नॅपकिन्स यापैकी कोणतेही प्रोडक्ट्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. कंपनीची जॉईनिंग अमाऊंट अतिशय जास्त मॉडरेट आहे, म्हणजे फक्त 3150 मध्ये तुम्ही या ठिकाणी कंपनीचे लाईफ टाईम डिस्ट्रीब्युटर बनू शकता. आता 3150 या जॉईनिंग अमाऊंटसाठी तुम्ही यातील कोणतेही न्यूट्रासिटिकल प्रोडक्ट्स घेऊ शकता 3600 रुपयांचे. म्हणजे सर्वात पहिले आपण बघूया जनरल हेल्थ किट. आता तुम्ही जर जनरल हेल्थ किट जर घेतलं, हे जनरल हेल्थ किट 3600 रुपयाचे न्यूट्रासिटिकल प्रोडक्ट्स तुम्ही घेऊ शकता आणि 3150च तुम्हाला फक्त भरायचे आहेत. म्हणजे पहिल्याच जॉईनिंग मध्ये जॉईनिंग करतानाच तुमचा 450 रुपयाचा या ठिकाणी फायदा होतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे आहे गुड न्यूज किट, त्यानंतर फिमेल PCOD kit, त्यानंतर वेट लॉस किट, त्यानंतर कम्प्लीट केअर किट, त्यानंतर weight gain kit, body pain relief kit, त्यानंतर beauty and skin kit, female happiness kit. आता हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे किट आहेत याची संपूर्ण माहिती आपण या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. ती माहिती जाऊन तुम्ही बघू शकता किंवा आमच्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला या प्रोडक्ट्स बद्दल सर्व माहिती व्हॉट्सअप केली जाईल. आपल्या कंपनीचे टोटल 6 प्रकारचे इन्कम आहेत. Retail profit income, matching bonus, leadership income, tripod income, global club income, monthly repurchase income. आणि यानंतर तुम्ही जर सर्टन कॅटेगरी किंवा एक अचिव्हमेंट केली तर तुम्हाला छान अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स देखील मिळतात. आता सुरुवात करूया रिटेल प्रॉफिटनी. आता दोन कॅटेगरी जे सांगितल्या, सॅनिटरी पॅड्स आणि न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट्स. तर सॅनिटरी पॅड मध्ये पर पॅकेट तुम्हाला 75 रुपये रिटेल प्रॉफिट आहे. तसंच न्यूट्रास्युटिकलचं ऍव्हरेज तुम्हाला 300 रुपये पर बॉटल हे रिटेल प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने दिलेलं आहे. जर टोटल कॅटेगरीज बघितल्या तर 30% ते 70% रिटेल प्रॉफिट देणारी ही भारतातील पहिली कंपनी आहे.
या कंपनीमध्ये तुम्ही 3150 रुपये भरून कोणतेही प्रोडक्ट घेऊन ज्यावेळेस तुम्ही जॉईन होता, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे 6 प्रकारचे इन्कम घ्यायचे आहेत त्यासाठी छोटीशी क्वालिफिकेशन राऊंडची पात्रता तुम्हाला पार करावी लागते. आता क्वालिफिकेशन राऊंड पार करायचा म्हणजे काय, की हा बायनरी प्लॅन असल्या कारणानं तुम्हाला तुमच्या डाव्या बाजूला आणि तुमच्या उजव्या बाजूला तुमचे 2 डायरेक्ट व्यक्ती जोडायचे आहेत. म्हणजेच तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमच्या डाव्या बाजूला, तुमच्या उजव्या बाजूला एक एक डायरेक्ट व्यक्ती तुम्ही जॉईन केल्यानंतर तुमचे 2 डायरेक्ट पूर्ण होतात. त्यानंतर तुमच्या बायनरी स्ट्रक्चरमध्ये ज्यावेळेस तिसरी व्यक्ती जॉईन होईल, म्हणजे तुमचे 2 एका बाजूला आणि एका बाजूला 1, म्हणजे 2:1 किंवा 1:2 हा रेशो तुमचा जेव्हा कंप्लीट होईल त्यावेळेस तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण झालेलं असेल आणि तुम्हाला कंपनीचा पहिला welcome bonus मिळतो 630 रुपयाचा. या ठिकाणी मी एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्यांचं इन्कम महिना 5,000 रुपये आहे किंवा 50,000 रुपये आहे किंवा 1 लाख रुपये आहे किंवा 5 लाख रुपये आहे, या प्रत्येक लीडरचं पहिल्या दिवशीचं इन्कम हे 630 रुपयेच होतं. आता तुम्ही क्वालिफिकेशन राऊंड पूर्ण केलेला आहे. त्यानंतर तुमच्या लेफ्टला जेवढे सेल होतील किंवा जेवढे लोक जॉईन होतील, राईटला जेवढे लोक जॉईन होतील त्यांच्या पर मॅचिंगला तुम्हाला म्हणजेच 1:1 रेशोला तुम्हाला पर मॅचिंग म्हणजे प्रत्येक जोडीला तुम्हाला 630 रुपये बायनरी प्रॉफिट आहे. यामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी की तुमच्या टीममध्ये, तुमच्या नेटवर्कमध्ये, तुमच्या स्ट्रक्चरमध्ये तुम्ही जोडलेल्या लोकांचे किंवा तुमच्या खालच्या डाऊनलाईननी जोडलेल्या लोकांचे किंवा तुमच्या सिनियरनी स्पिलओव्हर होऊन जे सेल तुमच्या खाली पडतात, कोणत्याही जॉईनिंगचे तुम्हाला या ठिकाणी पेयरचे 630 रुपये मिळतात. म्हणजे या ठिकाणी तुमचे डायरेक्ट असो, तुमच्या डाऊनलाईनचे असो किंवा तुमच्या सिनियरने टाकलेले असो, प्रत्येक जॉईनिंगचा बेनिफिट हा तुम्हाला मिळतोच. आता 12-12 तासाचे 2 बिझनेस सायकल कंपनीने निर्धारित केलेले आहेत. पहिली सायकल म्हणजे रात्री 12 ते दुपारी 12, दुसरी बिझनेस सायकल म्हणजे दुपारी 12 ते रात्री 12. आता पहिल्या बिझनेस सायकलमध्ये तुम्हाला मॅक्सिमम 4 जोड्यांचं बायनरी इन्कम मिळतं. म्हणजे रात्री 12 ते दुपारी 12 या दरम्यान या 12 तासामध्ये डाव्या बाजूला 4 आणि उजव्या बाजूला 4 ह्या 4 जोड्यांचे तुम्हाला 2520 रुपये मिळतात. आणि परत दुपारी 12 ते रात्री 12 या 12 तासामध्ये 4 जोड्यांचे तुम्हाला 2520 रुपये मिळतात. म्हणजेच या ठिकाणी तुमचं एका दिवसाचं एका आयडीचं बायनरी कॅपिंग आहे 5040 रुपये. तर ही अत्यंत अट्रॅक्टिव्ह गोष्ट आहे. 5040 रुपये एका आयडीचं बायनरी कॅपिंग आहे. जर तुम्ही या ठिकाणी 3 आयडीने जॉईन झालात, त्याला आपण म्हणतो ट्रायपॉड, तर तुमचं एका दिवसाचं बायनरी कॅपिंग होऊ शकतं 15,120 रुपये. आणि फक्त बायनरीमध्ये म्हणजेच मॅचिंग इन्कम मध्ये तुम्ही या ठिकाणी 4.5 लाख रुपयेपेक्षा जास्त कमवू शकता. आणि ही गोष्ट अत्यंत इझी आहे. जे लोक बायनरी करतात त्यांना माहिती आहे की बायनरी प्लॅन मध्ये 4.5 लाख रुपये मंथली कमवणं अत्यंत सोपी आणि अट्रॅक्टिव्ह आणि इझी गोष्ट आहे. तर मित्रांनो, पुढचं इन्कम आहे लीडरशिप इन्कम. प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या टीमला सपोर्ट करत असता आणि या सपोर्टचं रिटर्न्स तुम्हाला मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हाच विचार डोक्यात ठेवून कंपनीने या ठिकाणी अतिशय चांगलं लीडरशिप इन्कम इंट्रोड्यूस केलेलं आहे. तुमच्या डायरेक्ट म्हणजे तुम्ही तुमच्या टीममध्ये जितके डायरेक्ट जोडता त्या डायरेक्टच्या बायनरी इन्कम वरती तुम्हाला 25% लीडरशिप इन्कम मिळत असतं. म्हणजे तुमच्या डायरेक्टनी जर 630 रुपयाचं पे आउट घेतलं तर तुम्हाला 158 रुपीज, 630चं 25% 158 रुपीज लीडरशिप इन्कम मिळत असतं. जर तुमच्या पूर्ण टीममध्ये तुमचे जेवढे डायरेक्ट्स आहेत तुम्ही जोडलेले, म्हणजे तुम्ही ज्यांना स्पॉन्सर केलंय, अशा टीमने जर 10 लाख रुपयाचं बायनरी इन्कम घेतलं एखाद्या पर्टिक्युलर महिन्यामध्ये, तर त्या महिन्याचं फक्त लीडरशिप इन्कम तुमचं 2.5 लाख रुपये होणार आहे. आणि याला कसलंही लिमिट नाहीये, याला कसलंही कॅपिंग नाहीये. तुम्ही अनलिमिटेड डायरेक्ट जोडू शकता आणि अनलिमिटेड लीडरशिप इन्कम घेऊ शकता. आता एका आयडीनी जर तुम्ही या ठिकाणी जॉईन झालात आणि तुम्ही एक जोडी निर्माण केली तर तुम्हाला 630 रुपये मिळतात. परंतु तुम्ही जर 3 आयडीने जॉईन झालात म्हणजेच ट्रायपॉडने जॉईन झालात तर खालच्या एका आयडीचं 630, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूच्या दुसऱ्या आयडीचं 630 आणि ह्या दोन आयडीचं 630 630 इन्कम झाल्यानंतर वरच्या आयडीला मात्र तुम्हाला 1260 रुपये इन्कम मिळतं. कारण लेफ्टचा जो आयडी आहे त्याची एक जोडी झाली म्हणजे त्या आयडीच्या खाली 2 जॉईनिंग झालेल्या आहेत, राईटच्या आयडीच्या खाली 2 जॉईनिंग म्हणजेच वरच्या आयडीला 2 पेअर झालेले आहेत, 2 पेअर मॅच झालेले आहेत, म्हणून तुम्हाला 1260 रुपये इन्कम मिळतं. मग ज्या ठिकाणी तुम्ही एका आयडीनी जॉईन होता आणि 630 रुपये इन्कम घेता, त्या ठिकाणी तुम्ही मल्टिपल आयडी म्हणजे 3 आयडी घेऊन म्हणजेच ट्रायपॉड घेऊन तुम्ही 2520 रुपये 2520 रुपीज त्या ठिकाणी इन्कम घेऊ शकता. आता कंपनीने या ठिकाणी एक छान अट्रॅक्टिव्ह सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्हाला जर ट्रायपॉड घ्यायचा असेल तर जनरली बऱ्याच कंपन्यांमध्ये काय असतं की तुम्हाला 3 आयडीचे पैसे भरावे लागतात. आता आपल्याकडे जॉईनिंग आहे 3150 रुपयाची. तुम्हाला जर 3 आयडीने जॉईन व्हायचंय तर जनरली तुम्हाला या ठिकाणी 9450 रुपये भरावे लागतील. परंतु कंपनीच्या ह्या लिमिटेड ऑफरच्या मदतीने तुम्ही पहिल्या 2 आयडीचे पैसे जर भरले तर तिसरा आयडी तुम्हाला ऍब्सोल्युटली फ्री मिळतो. म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्ही 9450 रुपये भरणार होता त्या ठिकाणी तुम्हाला फक्त भरायचे 6300 रुपये आणि 3150 या ठिकाणी तुमचा फायदा होतोय. परंतु या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची आहे, तुम्ही 2 आयडीचे पैसे भरताय आणि प्रोडक्ट्स देखील तुम्हाला 2 आयडीचेच मिळणार, परंतु तिन्ही आयडी तुमचे ऍक्टिव्ह होणार, ग्रीन होणार, टॉपअप होणार आणि तिन्ही आयडी वरती तुम्हाला इन्कम मिळणार. म्हणजे सरळ सरळ तुम्हाला एका आयडीचे पैसे भरायचे नाहीत, परंतु तो आयडी तुमचा ऍक्टिव्ह होणार आहे. ही सुविधा फक्त आपल्या WeRmore Solutions Private Limited मध्येच उपलब्ध आहे. आता ही ऑफर जे जे तुमचे डायरेक्ट घेतील, म्हणजे तुम्ही जोडलेल्या जेवढ्या टीम मेंबर्स आहेत त्यांनी जर ही 6300 ची ट्रायपॉडची ऑफर घेतली तर तुम्हाला 1000 रुपये ट्रायपॉड इन्कम देखील मिळणार आहे. आता पुढचा टॉपिक आहे ग्लोबल क्लब. प्रत्येकाचं स्वप्न असतं की कंपनीमध्ये मला वरच्या लेवलला जायचंय, अपग्रेड व्हायचंय, एक रँक अचीव्ह करायची आहे. तर ती रँक अचीव्ह करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे ग्लोबल क्लब. आता ग्लोबल क्लब म्हणजे काय की तुमच्या लेफ्टला 15 आणि राईटला 15, म्हणजे तुमचे 15 पेअर मॅच झाले तर तुम्ही ग्लोबल क्लबला जाता. आणि तुमच्या खाली डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला जेवढे ग्लोबल क्लब मध्ये येतात त्यांच्या मॅचिंग वरती तुम्हाला 945 रुपये देखील मिळतात. म्हणजे ज्या लोकांच्या जॉईनिंग वरती तुम्हाला 630 रुपये बायनरी मिळालेले आहे त्यांच्याच ग्लोबल क्लबच्या क्वालिफिकेशन वरती तुम्हाला परत एकदा 945 रुपये मिळणार आहेत. आता यासाठी तुम्हाला लाईफ टाईम फक्त एक छोटीशी कंडिशन अशी आहे की तुमच्या 15 पेअर पैकी कोणत्याही 5 पेअरचं इन्कम तुमचं डिडक्ट होतं, परंतु लाईफ टाईम तुम्हाला ही अमाऊंट मिळत असते. आता याची कॅपिंग देखील जास्त आहे. बायनरीची कॅपिंग जशी 5040 रुपयाची एका आयडी वरती होती, तशी याची कॅपिंग तुम्हाला जास्त आहे, ती म्हणजे एका दिवसाची एका आयडीची 11,340. ज्या बायनरी इन्कमचं म्हणजे मॅचिंग इन्कमची 2520 12 तासाची कॅपिंग होती, तीच कॅपिंग या ठिकाणी 5670 रुपयाची आहे. आणि 24 तासाची कॅपिंग जिथे 5040 होती त्या ठिकाणी ही 11,340 रुपयाची आहे. आता मंथली रिपर्चेस इन्कम हे कंपनीचं सर्वात नवीन आणि सर्वात अट्रॅक्टिव्ह इन्कम इंट्रोड्यूस केलेलं आहे. रिपर्चेस इन्कम अतिशय चांगलं इन्कम आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या 10 लेवल पर्यंत जेवढा रिपर्चेस होईल त्याचे तुम्हाला सर्टन पर्सेंटेज मिळतात. एक्झाम्पल बघूया. तुमच्या पहिल्या लेवलला एकच डिस्ट्रीब्युटर आहे आणि त्यांनी 900 रुपयाचं रिपर्चेस केलं तर तुम्हाला त्या 900 रुपयाचे 10% म्हणजे 90 रुपये तुम्हाला रिपर्चेस कमिशन मिळतं. सेकंड लेवलला समजा 3 डिस्ट्रीब्युटर आहेत, त्यांनी 900-900 रुपयाचं रिपर्चेस केलं तर तुम्हाला 7% पर पर्सन पर रिपर्चेस म्हणजेच तुम्हाला 189 रुपीज मिळतात. थर्ड लेवलला 9, फोर्थ लेवलला 27 असे जर तुमचे या ठिकाणी रिपर्चेस होत गेले, फॉर एक्झाम्पल 10व्या लेवलला 19,683 डिस्ट्रीब्युटरने रिपर्चेस केलं, हे फक्त 10व्या लेवल सांगते, टोटल तर आकडा जास्त होईल. तर असं तुम्हाला पर लेवल जसं तुम्हाला या ठिकाणी स्लाइड मध्ये दिसतंय, पहिल्या लेवलला 10%, दुसऱ्या लेवलला 7%, नंतर 5%, 2%, 2%, 1%, 1%, 0.75, 0.5, 0.5. तर असं तुम्हाला टोटल रिपर्चेसचं इन्कम या ठिकाणी महिन्याला कमीत कमी 1.5 लाख रुपये होऊ शकतं. आणि यासाठी सिंपल कंडिशन आहे, जर तुम्हाला हे रिपर्चेस इन्कम पाहिजे असेल तुम्हाला महिन्यातून फक्त 900 रुपयाचं सेल्फ रिपर्चेस करायचं आहे. आता हे सर्व आपण इन्कमचे प्रकार बघितले. यानंतर तुम्हाला चित्रात दिसत आहे अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स. तुम्ही जर ब्रॉन्झ डायरेक्टर झालात म्हणजे 20 पेअर तुमचे मॅच झाले, तुम्ही ब्रॉन्झ डायरेक्टर बनता, तुम्हाला बिझनेस स्कीम मिळतं. त्यानंतर 50 पेअर मॅच झाले तर तुम्ही सिल्वर डायरेक्टर बनता, 150 पेअर मॅच झाले तर तुम्ही गोल्ड डायरेक्टर बनता, 500 पेअर मॅच झाले तर तुम्ही प्लॅटिनम डायरेक्टर बनता, 2000 पेअर मॅच झाले तर तुम्ही रुबी डायरेक्टर बनता, 5000 पेअर मॅच झाले तर तुम्ही सफायर डायरेक्टर बनता, 10,000 पेअर मॅच झाले तर तुम्ही ब्लू सफायर बनता, 20,000 पेअर मॅच झाले तर तुम्ही डायमंड बनता, 35,000 तुमचे पेअर मॅच झाले तर तुम्ही ब्लू डायमंड बनता आणि 50,000 पेअर मॅच झाले तर तुम्ही क्राऊन डायमंड बनता. आणि तुम्हाला अट्रॅक्टिव्ह रिवॉर्ड्स देखील मिळतात, food processor, smartphone, LED TV, laptop, foreign trip, bike, car, Mercedes Benz आणि रोल्स. मित्रांनो, अतिशय चांगले अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. रिटेल प्रॉफिटमध्ये 70% पर्यंत तुम्हाला प्रॉफिट मिळतोय. मॅचिंग बोनस म्हणजे पर पर मॅचिंग किंवा पर बायनरी 630 रुपये, लिडरशिप इन्कम 25% आहे, ट्रायपॉड इन्कम 1000 रुपये आहे, ग्लोबल क्लब 945 पर पेअर, मंथली रिपर्चेस तुम्ही 10 लेवल पर्यंत कमवू शकता आणि याच्या व्यतिरिक्त अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स. तर या ठिकाणी रिटेल प्रॉफिटमध्ये ॲव्हरेज 30,000, मॅचिंग बोनसमध्ये 4.5 लाख, लिडरशिप इन्कम मध्ये 3 लाख, ट्रायपॉड इन्कम मध्ये 50,000, ग्लोबल क्लब मध्ये ॲव्हरेज 90,000 रुपये, मंथली रिपर्चेस इन्कम मध्ये अराउंड 1.5 लाख. म्हणजे या प्लॅन मध्ये 10 लाख रुपये कमवणं अत्यंत इझी आणि सोपी गोष्ट आहे. तुम्हाला शुक्रवार ते शुक्रवार जो तुम्ही बिझनेस करता त्याचं पे आउट तुम्हाला मंगळवारी मिळतं आणि शासनाच्या नियमाप्रमाणे, डायरेक्ट सेलिंगच्या नियमाप्रमाणे 5% TDS आणि 10% ऍडमिन चार्जेस हे तुमचे डिडक्ट होतात. तुम्हाला काय करायचंय, या सर्व प्रोडक्ट्स पैकी फक्त 3150 रुपयाचे प्रोडक्ट्स तुम्हाला बाय करायचे आणि तुमचा आयडी ऍक्टिव्हेट करून घ्यायचा आहे आणि महिना 5,000 ते 5 लाख रुपये कमवण्याची तुम्हाला तयारी सुरू करायची आहे. हे कंपनीचं ऑफिशियल अकाउंट आहे. तुम्हाला कंपनीच्या ऑफिशियल अकाउंटमध्येच पैसे घ्यायचे आहेत, कुणाकडूनही कॅश घ्यायची नाहीये. तुम्हाला डायरेक्ट स्कॅन करून कंपनीच्या अकाउंटमध्ये पेमेंट करायचं आहे आणि स्क्रीनशॉट हा कंपनीला पाठवायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा आयडी टॉपअप करायचा आहे. आता तुमची जर इच्छा असेल की तुम्हाला महाराष्ट्रातील टॉप लीडरच्या बरोबर काम करायचं आहे, महाराष्ट्रातील टॉप लीडर बरोबर काम करून तुम्हाला 5,000 ते 5 लाख रुपये महिना कमावण्याची तुमची इच्छा, तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय पूर्ण करून घ्यायचं असेल तर ती सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ ज्यांनी प्रस्तुत केलाय त्या लीडर आहेत priyapatil मॅडम. priyapatil मॅडम यांना नेटवर्क मार्केटिंगचा 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्यांनी लाखो करोडोंची अचिव्हमेंट त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांच्याबरोबर तुम्ही जर काम केलं, त्यांच्या गायडन्समध्ये, त्यांच्या मार्गदर्शनानुसार जर तुम्ही काम केलं तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच 5,000 ते 5 लाख रुपये महिना कमवू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचं नाव, priyapatil यांचा जो नंबर आहे 8286666055 या त्यांच्या डायरेक्ट नंबरवरती तुम्हाला तुमचं नाव व्हॉट्सअप करायचं आहे किंवा कॉल करायचा आहे आणि priyapatil मॅडम तुम्हाला पुढची माहिती देतील आणि तुमचं जॉईनिंग करून घेतील. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.